नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पॅन कार्डला आधार कार्ड नंबर लिंक आहे किंवा नाही ते माहिती नसेल तर ते कसं माहिती करून घ्यायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर गुगल क्रोममध्ये येऊन सर्चमध्ये इन्कम टॅक्स असं सर्च करा. इन्कम टॅक्स सर्च केल्यानंतर पहिलीच लिंक इन्कम टॅक्स ओपन करा. नंतर खाली स्क्रोल करून लिंक आधार असं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. पुढे तुम्हाला पॅन कार्ड आणि आधार कार्ड टाकायला येईल. तिथे पहिले पॅन कार्ड नंबर टाकून घ्या. खाली आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर व्हॅलिडेटचं ऑप्शन दिसेल, तिथे व्हॅलिडेट करा. व्हॅलिडेट केल्यानंतर तुम्हाला "Your PAN is already link to given Aadhaar" असं दिसेल. म्हणजेच तुमच्या पॅन कार्डला तुमचा आधार नंबर लिंक आहे ते तुम्हाला इथे दिसून जाईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि